बदली संदर्भातील 19 मे 2025ची महत्त्वाची अपडेट. कालच्या जिल्हा अंतर्गत बदली 2025 संदर्भातून आजची जिल्हा अंतर्गत बदली 2025 संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती. जिल्हा अंतर्गत बदली 2025 संदर्भातील महत्त्वपूर्ण एनटायटल बदलीपात्र शिक्षकांच्या राहिलेल्या काही जिल्ह्याच्या याद्या आज तयार होतील. वेळापत्रक विन्सिस पोर्टलवर प्रसिद्ध होणार असून त्यानुसार बदली प्रक्रिया विहित वेळेत पार पडेल. आज RDD ग्रामविकास विभागकडून बदली वेळापत्रक विन्सिसला प्राप्त होईल. वेळापत्रक प्राप्त होताच ते विन्सिसच्या माध्यमातून प्रसिद्ध केले जाईल व सर्व शिक्षकांपर्यंत पाठविले जाईल. बदली वेळापत्रक निर्गमित होताच संवर्ग 1 व 2 बाबत होकार नकार आणि पडताळणीची कारवाई सुरू होईल. रिक्त पदे माहिती भरणे. दिनांक 19/5/2025 ते 22/5/2025पर्यंत BEO लॉगिनवर रिक्त पदांची माहिती भरण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. 22 तारखेनंतर बदलीबाबतची पुढील प्रक्रिया तात्काळ सुरू होईल. 10 जून 2025 पूर्वी जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन आहे, त्यानुसार कारवाई होणार आहे. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेबाबत शिक्षकांचे रोस्टर पडताळणीच्या सूचना सर्व जिल्हा परिषद प्रशासनाला ग्रामविकास विभाग स्तरावरून दिल्या असून जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेनंतर लगेच आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू करण्याचे नियोजन आहे. याबाबत अधिकृत माहिती लवकरच देण्यात येईल. अशा प्रकारची आज दिनांक 19/5/2025ची बदली संदर्भातील ही अपडेट आहे. धन्यवाद.